महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती माता सावित्री, माता भीमाई, त्यागमूर्ती माता रमाई आणि सर्वच परिवर्तनवादी महापुरुष ज्यांनी बहुजनांचा उद्धार केला अशा सर्वांनाच माझे अभिवादन. तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम. वंदनगीत म्हणण्याचा प्रयत्न करते, चांगलं वाटलं तर ऐका. तुमची पाहून प्रतिमा रामजीच्या नंदना, तुमची पाहून प्रतिमा रामजीच्या नंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. भवितव्य घडविले अन्यायासी लढले हो, भवितव्य घडविले अन्यायासी लढले हो, जागून भल्या पहाटे सर्वांना जागा केले हो, अनाथाची करुणा तुम्हाली भीमा, अनाथाची करुणा तुम्हाली भीमा, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. अशोक अंकुर नाही आता दूर हो, तुझी ही कोटी मुले शिकून झाले थोर हो, अशोक अंकुर नाही आता दूर हो, तुझी ही कोटी मुले शिकून झाले थोर हो, करतात बुद्ध वंदना पंचशील प्रार्थना, करतात बुद्ध वंदना पंचशील प्रार्थना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. तुझे गुण गाणारे आहेत इथे सारे हो. तुझे गुण गाती कोणी करतात कल्याण हो. तुझे गुण गाणारे आहेत इथे सारे हो. तुझे गुण गाती कोणी करतात कल्याण हो. तुमची नेहमी कल्पना हर्षविते मना, तुमची नेहमी कल्पना हर्षविते मना. हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. या कन्या कुसुमचा करुनी हार फुलांचा हो. अर्पण करीते तुला नमवितो माथा लखूचा हो. या कन्या कुसुमचा करुनी हार फुलांचा हो. अर्पण करीतो तुला नमवितो माथा लखूचा हो. माझ्या भोळ्या मना धीर देई गौतमा, माझ्या भोळ्या मना धीर देई गौतमा. हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. तुमची पाहून प्रतिमा रामजीच्या नंदना, तुमची पाहून प्रतिमा रामजीच्या नंदना. हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना, हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. हो घ्या हो घ्या माझी पहिली वंदना. जय भीम. माझं गाणं ऐकल्याबद्दल सर्वांचे आभारी. ग्रुपमधील ग्रुपमधील सर्व मैत्रिणींना सप्रेम जय भीम.